का करता दादा, पेन्शन आहे म्हणून पोरं पोचते जी मायवाले. ते मोठं बांधते पेन्शनसाठी, हे लहान बांधते पेन्शनसाठी. हा पेन्शन आहे म्हणून बरं आहे मायवाला, नाही तर काय भरोसा होता बापा. हे पोट्टे पोचते म्हणून मले. हा पोचलंच असतं काय आहे ना, काही सांगता नाही येत रे बापा. म्हातारा माणूस म्हणजे याच्यासाठी कचराच होई एक कचरा.
बाई, भाऊ कोणत्या याच्यात होता? ड्युटीवर होता वाटते नाही? कोणत्या ड्युटीवर होता हो बाई भाऊ?
ड्युटीवर होते ना जी दादा, ड्युटीवर होते ना मायवाला घरचा माणूस. हा मिलिटरीत होता, मिलिटरीत मिलिटरीत होता मायवाला बा घरचा माणूस होता. लवकरच मरण पावला बापा. हा रिटायरमेंट झालं, रिटायरमेंट घेतलं, लेकरं मोठे मोठे झाले. हा एक पोरगी न दोन पोरं आहे मले. आता येईन ना पोरगी दिवाळी इकडे येते का तिकडं जाते मोठ्याच्या घरी, काय माहित का. तेव्हाच भेट होती बापा. हा ते येते तर पोरगी. आता तिच्या घरी जाईन म्हटलं, मागं बोलावते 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 बोलवे बोलवे, पण गेलीच नाही मी. दानात होत नाही मायवाला. काय करा बापा, मिलतीत होता मिलतीत.
असं असं मिलिटरी मिलिटरीत होता का? असं असं. हो बाई, आता पोट्टायचं तसंच आहे. आता माझ्या बी तसंच आहे ना. मी आतापर्यंत लाईनाच्या इकडं होतो, आता मोठ्याच्या इकडं आलो. सहा महिने तो वागते वागवते, सहा महिने हा वागवते. हा लेकायचे पेन्शन आहे, मला बी पेन्शन आहे ना. मी बी होतो ना ड्युटीवर. हा ड्युटीवर अरे मी बी ड्युटीवरच होतो.
तुम्ही कोणत्या ड्युटीवर होते तर?
डेपोट होतो ना हो बाई, मी डेपोट होतो, डेपोट.
हो का जी, डेपोट होते का जी भाऊ तुम्ही?
हो ना, डेपोट होतो, डेपोट. नाही नाही, माय दोन्ही पोट्टे तसे एवढे हे नाही आहे. हा दोन्ही पोट्टे नाही आहे ते. मी दम दिला त्याले का चुपचाप बसते मग. मावाला रपाटाच तसं आहे मग. मी बावर बोर केला त्याले का दोघे जण का नाही चुपचाप बसते, माझ्यासमोर बोलत गिलत नाही दोघेच्या दोघे. ते लहानाला पोट्ट त्याले थोडीशी दारू प्यायची सवय आहे. हा त्या लाईन्या पोट्टेले आतापर्यंत तिकडंच होतो सहा महिने आणि आता इकडं आलो हे मोठ्याच्या घरी. मोठ्याच्या घरची बरी आहे हे अनिता, तेवढी काही नाही. मी बोललोय तरी ऐकून घेते बिचारी, एवढी हे नाही. लाईनाची थोडी आहे लेकाची ती लाईनाची, ते तोंडाला तोंड देते मायावाल्या. मग तिथले त्याले पोराले बावरलं का मग तो दाबते बायकोले त्याच्या मग.
नाही सून माई बी बरी आहे जी भाऊ. हे वाली बबिता बरी आहे मायवाली. मोठी मोठी लय रग गेलाय जी, मोठी सून मोठी रग गेलाय मायवाली. लहान बरी आहे बबिता, करते बिचारी. हा सगळं करते. आई राहू द्या राहू द्या करते. मी करू लागतो तिले तर करूच देत नाही मला ते पोरगी. चांगली पोरगी भेटली सून लाईनाची. ते पोट्ट नाही दड्याचं, हे पोट्ट मोठं आहे बदमाश. तिले राहू राहू मारालेच पाहते मारालेच पाहते. मीच तर आडवी गेली होती काल परवाच्या दिवशी त्याचं झालं होतं. तर हे पोट्ट नाही का राहू राहू न पिऊनच येते. हा दोन तीन महिने गेले का बस त्याले तमाशा केल्याशिवाय गमतच नाही त्या पोट्ट्याले. हा आता पोरगी झाली, हा पोरगी व्हाले दु काही दिवसांना अजून एखादी दुसरं लेकरू आहेत हाय का नाही? सुधरवली नाही पाहिजे का आपण? त्या पोरीचं चुकत नाही तर का म्हणावजी त्या पोरीले दुसऱ्या? हा दुसऱ्याचे लेकरू बाईचं जीव नाही होय का? आ ते काय मारच खात राहीन का? तरी पण तिच्या बहीण आहे ना, तिची बहीण बोलत राहते बरे निर्मला.
पेन्शन मी त्या पोरीलाच देतो जी, अर्धी अर्धी पेन्शन त्या पोरीलाच देतो आणि बाकीचे माझ्या तेवढं ठेवून देतो. आता ते मोठ्याचं पोट्ट गिट्टे येते गाडी घेऊन इकडं, तर मग ते माय पिशवीच पाहते, माय चापल चुपल काढते पिशवी आणि जेवढे असले तेवढे दोन तीन हजार घेऊन जाते. ना आलाय कोणाचं ते पोट्ट. आता जेवढं ठेवतो बापा, ते पोरगी राहते ना पिंकी, तिचे काही मागते दिवसभरातून शाळेतून आली का तिची माय कामाला जाते, तर मग माझ्यासोबत सोबत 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 मग तिले अं, नेतो मग मी दुकानात गी, तर मग मागते मग ते काही लेकराला पाहिजे ना जी द्यायले. आ आ मग अं, असं आपल्या जेवढं ते मोठं पोट्ट येते दर महिन्याला येते आणि घेऊन जाते दोन दोन तीन तीन हजार. पण ते माय लहान सून म्हणत नाही बबिता तर तुम्ही मोठ्याच्या पोराले देता का काही का काही, काहीच नाही म्हणत बिचारी, काहीच नाही म्हणत, चांगली पोरगी आहे ते.
नाही नाही पैसे गिसे नाही देत मी. पेन्शन गिन्शन आपली आपल्या जेवढं. हा दर महिन्याला किराणा आणतो, लगेच किराणा आणून देतो त्या पोरीले. लागला लागला भाजीपाला कधी घेऊन येतो इकडं आपल्या अंताले. अंता म्हणतही नाही. माझी शिवून मोठी बरी आहे बिचारी ते बी. हा म्हणत नाही कधी मामाजी हे द्या का ते द्या का ते द्या का, पैसे ना मागत ते. आणि माझ्या मोठं पोरगही नाही मागत म्हणा, ते बी नाही मागत पैसे गिशी, म्हणतच नाही ते पैशाले. मी माय म्हणायचं मालिक आहो बाई. हा मी घरी आणि माय मटण सगळं काही घेऊन येतो, किराणा घेऊन येतो, भाजीपाला लागला लागला घेऊन येतो मी. हा मग म्हणून पोट्टे खुश राहते, काही म्हणत नाही. पैसा तर देतच नाही बाई, त्याच्या हाती नाही देत मी पैसा. काही सवय लावून नाही ठेवली मी. लाईन पोट्टा आहे बदमाश मायवाला तिकडं, बाबा दे ना, बाबा दे ना, बाबा दे ना करते. मी काही देत नाही त्याले, कारण की ते पोट्ट दारूच पेते निसतं, म्हणून मी देतच नाही त्याले. मोठ्याची बायको नाही का माई, आपल्या अनिलची बायको आणि त्या हाय बोलणार गिलणार ते बी काही कमी बोलणार नाही, पण मला एका शब्दानं बोलत नाही ते. मामाजी मामाजी. मी कधी कधी मग आणि बावर बुवर करतो ना, ते स्वयंपाक नाही बनवत लवकरचं, तर त्या पट्ट्यावर करतो, तिच्यावर हे करतो, तर शब्द नाही काढत बिचारी ती पोरगी. शब्द काढत नाही, म्हणत गिनत नाही. मला तिचा तेवढाच मोठा हारीक येते बाई. हा शब्द नाही काढत. लाईन आहे ती मोठी आहे ती, चोर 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 तोंडाला तोंड देते लेकाची.
काय करता मग दादा आता? हा आता किती वर्ष राहू आपण, दोन चार वर्ष राहू नाही का? हाय का नाही? जेवढे दिवस आहे तेवढे दिवस काय करता जी पैसा बी यायच्याच आहे, यायच्याच कामी पडला तर बरं होते. जाऊ द्या, आपलं हायश काय आता. माय बुडा बसूनच आहे का गडे? आ बुढीसोबत गोष्टी चालू आहे बाई याच्या, कायच्या गोष्टी राहते न कायच्या नाही, तर रोज येऊन बसते बाई यो बुडा तर. जाऊ दे बापा, बसू दे. मामाजी चाय बनवून राहिली मी, चाय घ्या ना थोडस. आ घ्या ना बाई, घ्या ना. विचारत असते का बाई तसं? घेते ना, घेते घेते घेते. मान दोन तीन कप मान माझ्यासाठी आणि त्या भाऊसाठी मांडू एक कप. आ, हो हो मानतो ना. गॅसवर ठेवलाय मी चाय घी, फक्त विचारलं होतं एक शब्द. बरं मी येतो हा पटकन. हे इले का नाही आपल्या पिंकीले का नाही ब्रेड घेऊन येतो, ते चाय ब्रेड खाईन ना तर पाच वाजले तर तर ब्रेडा घेऊन येतो. बारीक गॅसवर ठेवलेला आहे चाय, तर मी येतपर्यंत काही एवढं हे नाही, उतू गितू जात नाही तो चाय. मी येतो हा पटकन. हो जाऊ बाई जा, पाहिन मी पाहिन, घे घेऊन ये त्या पोरीले.
रोशन्या तू पागल गिगल झाला का रे थोडसा? पागल वाले काय आला रे इकडे माझ्या घराकडं? हा या रे बिन फालतू कोणी पाहिन घेन माया गी पाहिन घेन तर काय म्हणन मग मला? हा जाणं तिकडं जाणं, तुला सांगितलं नाही का सोनम ना येऊ नको ना माझ्या घराकड, जाणं मला दणके भेटन बरं, माये मारन बरं मला.
तू आज कॉलेजमध्ये कोण नाही गेली पहिले सांग. मी बस स्टॉपला पाहिलं तू दिसली नाही मध्ये. हा तू गे- आली कोण नाही मला एवढं सांग.
उठलीच नाही मी आज लवकर, लवकर उठली नाही म्हणून आली नाही मी. माई आई गेली एक तर सो- सोयाबीन सोंगाले, सोयाबीन सोंगाले की जाले तिकडल्या बायासोबत गेली माई. आली गेली ना आता येणच माई आई दुपारून. तू जा बरं तुझ्या घरी जा बरं.
फोन कोण नाही उचलून राहिली मग मायाला? फोन उचल पहिले, पहिले फोन उचल तू मायावाला, मी फोनवर बोलतो तुझ्यासोबत. कॉलेजमध्ये तर आलीच नाही, फोन लावला ते फोन बिझी लागून राहिला. हा तू या इथं घरी आहे नाही ना, मग कोणासोबत बोलून राहिली तू फोनवर? फोनवर कोण आले? मी किती वेळचा फोन लावून राहिला ते फोन बिझी काऊन दाखवून राहिला, कोणासोबत बोलून राहिली? इकडे इकडे तू खाली ये, खाली एक झापाडी देतो ना त्या शिकली मी. हा माया फोन उचलून नाही राहिली आणि कोणासोबत एवढं इम्पॉर्टंट कोणाचा आहे तुला फोन आला? हा माया फोन उचलून नाही राहिली तू, माया फोन कट करून कोणासोबत बोलून राहिली होती?
काय झाला का रे तू? माईचा फोन होईना तू वावरातून आला म्हणे, माईचा फोन राहिले पाणी ठेव म्हणे, मला गरम पाणी करायला पाणी ठेव म्हणे, तिच्यासोबत बोलून राहिली होती मी आणि तेव्हाच तू आला फोन आला, मग कसं उचलू मी?
ते आईसोबत बोलत होती का तू शिकली आता? हा अजून कोणासोबत बोलत होती तू? कोणासोबत बोलत होती मला पटकन सांग बरं. तुझ्या मोबाईल आण बरं इकडं, पाहू दे बरं मला.
जाय तिकडं भादर तोंड्या, मी काही मोबाईल आणत नाही तुला सांगतो मी. हा मोबाईल तुला पाहत आहे ना उद्या पाहिजो, मी कॉलेजमध्ये येईन ना तेव्हा पाहत बसतो मोबाईल, दिवसभर घेऊन राहायचं लागेच माझा मोबाईल. मोबाईल पाहतो मोबाईल पाहतो तो इथं मोबाईल पाहत म्हणजे माई गी आली म्हणजे मग मोबाईल दाखवू तुले ना. हा तुले बोला ना मला मारण मग चांगली धरून कोणी पाहिलं गेलं पहिलेच तर अं, आपल्याविषयी हे चालू आहे इकडं तिकडं. मग
ते नंबर डिलीट मारजो त्याच्यातले सर्वेच्या सर्वे, आणि मग मोबाईल घेऊन येजो माझ्याजवळ. हा तू शिकून राहिली का मला शिकवा दे, तू बोलत कोणासोबत होती मला एवढं सांग.
जाय बरं तू जाय बरं रोशन घरी जाय, तुला सांगतो मी. हा अजून पायन घेऊन कोणी या ना आपत तुला रोशन सोनमनं सांगितलं नाही का? हा तू याय काय म्हणे सोनमले म्हणे माझ्यासोबत बोलू नको म्हणे, तुला चांगलं वाटलं का? जाना बा तू घरी जाना, मग नंतर मी उद्या अं, सांगेन तुला मोबाईल देईन लागेच. मी काही डिलीट गिलीट नाही करत ना काहीच नाही. हा दुसऱ्यासोबत की काहीच बोलत नाही, मी आईसोबत बोलत होती.
चहा मा बिन तर त्या पोट्ट्याने मागं समजावून सांगितलं, आताही समजावून सांगितलं, तीन चार वेळेस याला समजावून सांगणं झालं माझ्यावर. हे पोट्ट इथं काय करून राहिले शिकलीच्या घराच्या मागं? रोशन्या काय करून राहिलं बे तू इथं? हा काय करून राहिलं तू इथं?
तरी म्हटलं मी याले याले म्हणलं जा रे जा रे, हे ऐकतच नाही शक्ती द्या वनाचं. हा ऐकतच नाही म्हणून ना कधी कधी असं वाटतं की सोडूनच द्या खरं.
ब- ब- भाऊजी काही नाही काही नाही, ते अ, भाजीपाल्याचे पैसे होते ना अ, हिच्या आईकड, अ, स- शीतलच्या आईकड, तर ते मागायला आलो होतं, मला माल घेऊन यायचा आहे ना उद्या सकाळी, तर म्हणून म्हटलं मग अ, साडेपाचशे रुपये होते, पाचशे तीस रुपये, तर मा मा- मागायला आलतो, तिच्या घरीच नाही, ते तेच होय मी बो, बो, बोलत होतो. तू कायचे पैसे होते आणि कायचे नाही होते ते मला सर्व समजून राहिलं बाबू, शिकू नको मला तू रोशन्या. बाई शीतल तू तरी समजदारीने वाग ना भैया, काऊन अशी वागतं? तुझे दोन दोन भाऊ आहे या श्याम्या तो गणश्या, त्याने माहीत जीत पडलं काही तर मग काय करशील तू? हा बिनपाल तू याच्या नांदी काही लागू नको, तुला सांगतो मी. तू ना अं, सारखा सुद्धा अभ्यास कर, चांगली शिक, बिनफालतू गोष्टी काय लागतं याला अक्कल नाही, तुला अक्कल आहे ना? हा तू काय माग लागून राहिली याच्यावाल्या?
नाही नाही ना दादा, तसं तसं काहीच नाही आहे ना दादा, सुरत दादा त- तसं काहीच नाही आहे दादा, असंच बरोबर आहे त्याचंवालं. पैसे होते ना आईकडं तर तो विचारायला आला ठेवले का बा म्हणून आईनं पैसे. न- नाही दादा तसं काहीच नाही, तू तसं समजून राहिला दादा, तसं काहीच नाही ना.
तसं काही नसलंच पाहिजे बाई शीतल, तसं काही नसलंच पाहिजे, नाही तर लय आपत येईन बरं. हा बिनफालतू ते भावाचं माझ्या भावाचं फालतू झगडे होऊन जाईल, मार्क होऊन जाईल बिनफालतू. हे काय आहे तुमचं बंद करा, जमणार नाही तुमचं हे. हा बिलकुल जमणार नाही तुमच्या दोघांचं बिन. तुझ्याही माहित आहे तुला कशी आहे तर. हा त्याची माही माहिती आहे, त्याच्या आईने माहीत गीत झालं गेलं ना बस झालं, मग तुमचे हेच होऊन जाते बरं, सर्व घराचं बरबाद होऊन जाईल. हा आणि फालतू तुझ्या भावात माया बा- मायामध्ये ही पटू घेऊन जाईल बाई. हा बंद कर माईवाला, यालाही समजावून सांगतो मी, तुलाही समजावून सांगतो, हे तुमचं जमून नाही राहिलं, हे जमणार नाही तुमचं वालं. सामोर जाण्यापेक्षा तुम्ही, मी आताच तुम्हाला वॉर्निंग देऊन राहिलो बरं. हा बाई शीतल, हा शिक्षण पाणी कर, हे फालतू याच्या मागं लागू नको बरं, तुला सांगतो मी. दुसरा पोरगा असता तर म्हटलं असतं, हा पण ह्या नाही का जमणार नाही, तू तुला सांगू राहिलो मी शीतल, हे फालतूच्या गोष्टीत तू लक्ष नको देऊ बाई. हा तुला बहिणीसारखं सांगतो मी.
हो हो दादा, हो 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 दादा.
चल बेले का तू घरी आता रोशन, त्याला मागे सांगतो मी सर्व काही. हा हे ते नाटकं तुला मागे समजावून दोन तीन वेळा समजावून सांगितलं, त्या काय डोक्यात बसून नाही राहिलं. हा त्या पुरीच्या मागे लागू नको म्हटलं तुला किती वेळा म्हटलं. भाऊजी नका सांगून तुम्ही, आता मी लक्ष नाही देणार तिच्याकडे भाऊजी, लोक नका सांगू ना भाऊजी. मी तुला लास्ट टाइम सांगून राहिलो. हा रोशन, हा डबल सांगणार नाही तुला. हा हे ते आखरी चान्स होय, याच्यानंतर लक्षात ठेवू, मला दिसला नाही पाहिजे तिच्यासोबत बोलताना गिलताना. नाही बोलत भाऊजी, आईली बाबाला सांगू नका, सांगू नका भाऊजी.
माय अंता काऊन गुमसुम बसली व, काय झालं व अंता? अंता अमाय कोणत्या विचारात आहे बाई एवढी? अंता, आय अंता, I I ये ये ना बाई, ये ना, ये ना वा चंदा, बस ना बस ना, काय झालं? ये ये, अहो लक्षच नाही विचारे मायावाला, ये बस. काय झालं बाई एवढी गुमसुम बसली, काय झालं बाप्पा? आ मार विचारात बसली काऊन हो चंदा? आ मले काऊन नाही येऊ दिलं हो तू ना सोयाबीन सोंगाले? काय सांगू बाई आता यायली. आजी तुम्ही मार खोकलत होत्या परवाच्या दिवशी, लय खोकले लय खोकले. आ सोयाबीन सोंगाच्या वेळेस बरोबर मांग मांग राहे तर बाया म्हणे आता स- सोंगाचं तास होय म्हणे, हे म्हणे मांग राहता नाही येत, साऱ्या बाया मध्येच बोलीजी तुमच्याच्यानं, म्हणून मी का नाही म्हणलं चालली गेली माय. आ आता कसं कापसा वापसाचं असलं तर तेवढं काही नाही, मनाचाच राहते कापूस आणि याचाच राहते किलोचा समजा, तर मग आपल्या आपल्या यानं काही नाही, बाया मोठ्या गणगण करते जी, म्हणून होय. आता मी गेली बाई तिकडल्या येटातल्या बाया, या आपल्या नलूसोबत गेलती मी, नलूच्या सोबत. आ तिनं नेलं म्हणे, मी म्हटलं येऊ का म्हटलं दोन चार दिवस, तेवढे दिवाळीले कामी पडन म्हटलं, आता हे ऑक्टोंबर महिन्याचे आलेच नाही का नाही पैसे, तर तोपर्यंत येतो म्हटलं अजून दोन तीन दिवस. तर ते म्हणे चालू बाई म्हणे, मग चालशील तर. मग गेली बा तिच्यासोबत, तर तुम्ही म्हणे मी येतो म्हणे. आता दोन दिवस नेलं तुम्हाला सोबत, तर तुम्ही खोकले खोकले तुमच्याकडून होय नाही, आ खोकलाच येते तुम्हाला, तर मग त्या बाया मग मलेच बोले, नलू म्हणे उद्या म्हणे आणू नका म्हणे त्याले. आ मी ना नाही म्हणलं बापा नलू म्हणे जी. आ अंजनी बाई माय बाई काय बाय आहे हो त्यावाल्या, मायाकडून होत नाही म्हणून येऊ नाही दिलं मला, हाय का नाही? दोन दिवस बरोबर येऊ दिलं आणि आज येऊ नाही दिलं, भल्ल्याच बाय आहे हो त्या आता. आ असंच आहे अंजनी बाई, आपल्या इकडल्या बाया कशा आहे असं आ सांभाळून घेतो आपण, नेतो एखादी अशी एखादी एखादी बाई अशी असली तुमच्यासारखी आ तर नेतोय बाप्पा. आ तिकडल्या बायाला हे आहे जी. मग आता साऱ्या नवीन नवीन जवान जवान बाया भरल्या तिकडं आणि त्या बाया आपल्याला का नाही हेच करते. आ त्याच्या बरोबरीनं आपण का नाही काम केलं तर बरं, नाही तर त्याला एक अर्धी बाई स सपादत नाही त्याच्या ह्याच्यात. मग म्हणून तिकडल्या बाया कोणत्या कामाच्या नाही, आपलंच बरं आहे हे.
हो ना बाई, मी नाही येत जाईन आता. आता खोकला येते बाई मले थोडंसं हाय बाई. आ त्या सोयाबीन सोंगाचा आता डुड्डा मुड्डा राहते तर तेवढंही सण नाही झालं त्या बायाले तर.
मलाच तर बेकार वाटलं जी अंजनी बाई, तुम्हाला म्हणलं असं तर मलाच बेकार वाटलं. मग मला बरोबर वाटलं नाही जी. आ पण मी आता तुम्हाला बोलून नाही दाखवलं बाई, चालली गेली सामोर पट्ट पट्ट. आ त्या बाया नाही म्हणे तर मी म्हटलं जाऊ दे, या येणच नाही म्हटलं. मग आपस मी सामोर गेल्यावर तुमची परिस्थिती थोडीशी हेच आहे ना. मग आता तुमचं पोरगं पैसे पाठवतच नाही ना, वावराचंही तुमचं हेच आहे. आता सोयाबीन आहे तर तुम्ही डबर पेरली वाटते तर ते तर जाईली वाटते ना ते सोयाबीन.
हो ना बाई, पाण्यानं तर मोठा खेळच खराब केला बिचारे. चंदा जैली ना हो सोयाबीन पहिले एक वेळा तर सारा त्या डुकरायनं खाल्ली, दुसऱ्या वेळेस लावली तर ते काही निघालच नाही बाई त्याले. आ आता आम्ही का नाही ते काढून टाकतो सोयाबीन पूर्ण. आ आणि तुरी आहे बाई, त्या तुरीले तणनाशक मारणार आहे मग.
हो बाई, यावेळेस पावसाने मोठं हे केलं बाई. हा पावसाने हे कराले.
मग नाही तर काय हो, मार बद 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 येऊनच पडे निसता येऊन पडाले, सारा खराबा करून टाकला पाहिजे. असं पीकच नाही मागच्या वर्षी सारखं.
पयाटी बरी आहे जी. असं आपलं बोंड गिंड फुटून राहिले ना आता, एक दोन एक दोन बोंड फुटून राहिले. हा थोडे थोडे सीतादेवी करीन म्हटलं. निर्मलाबाईच्या घरी गेली आत्ताच, तिच्या पोरीले पाहून आलती मी. ते म्हणे दिवाळी झाल्यावर म्हणे मी म्हणे सीतादेवी करतो. तिच्या आईवाले बोंड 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 फुटत आलं न माया याच्यात आता दोन बाया घेऊन जा लागन बाई. माय हायच किती दोन एकर वावर आहे. आले नाही जाऊ सीतादेवीला मग ते आल्या रोजानाच नेशीन ना. हो अंता या आणि तुम्ही या जाजी बाई. आ या जा रोजानाच या जा, बोंड बोंड आहे सीतादेवी करून घेतो मी दिवाळी झाल्यानंतर. आ एक दोन दिवसानं आपली दिवाळी झाली का मग अं, दोन दिवसानं आपण चाललो जाऊ माया वावरात. तेवढं काही नाही, रोजच घ्यायचा लागे जो आहे तो.
येईन ना बापा, येईन येईन. कापसानं मी चांगली कापूस येतो बाई. हा आता हे आलं का नाही सोयाबीन नाही होतो बाई, आता वयमानाच्यानं नाही होतो बाई चंदा. आ आणि ह्या बाया बाई मला घनघन घनघन करते बाई तिकडल्या बाया. आपल्या इकडल्या बाया तरी नाही करत बाई, लय चांगल्या बाया आहे आपल्या इकडल्या.
म्हणून मी जात नाही जी बाई. आ म्हणून जात नाही मी तिकडल्या बाया.
कुठं आपल्याच बाया आता हे निर्मलाबाई घरी होती त्याच्यामुळे आपण इकडं तिकडं पळो. एक काम करू ना, नाही तर आपण आपला हे करू. तुम्ही झालं आता हिची वाली चंदाची भावजय आहे, आपण तिघी चंदाची भावजय गंगी, आ किती बाया आहे आता. मग ब- बबिता आहे, निर्मलाबाई आहे, मग आपणच जात जाऊ एक होके घेऊन.
अहो तर ते होकेच घेत असते निर्मलाबाई. आ तिच्याचसोबत जात असतो माय मी, पण आता ते घरी राहते का नाही तर अर्ध्या तिकडं न अर्ध्या इकडं पळते हो या बाया.
नाही नाही मी सोडणार आहे जी. हा हे दोन तीन दिवस काहीतरी उगस आपल्या दिवाळीसाठी पैसे पाहिजे म्हणून मी नलूसोबत गेली बाई. ते तिले तिनं मला विचारलं, आ विचारलं तर मी म्हटलं तुम्हाला चालता का, तर तुम्ही हो म्हणलं. आता आता तुम्ही राय मांग तर ते नलूबाई म्हणे ते त्याले आणू नका अं, अंजनी बाईले म्हणे. मलाच बेकार वाटलं. आता मी आजच्या दिवस गेली, उद्याचे एक दिवस जाणार आणि परवापासून मी जाणारही नाही बापा, घरीच राहतो मी बी.
आता नाही येत बापा तिकडल्या बायात, घरी राहीन बापा. आ घरी राहिले नसलं तर उपाशी राहीन बाई, पण असं नाही अपमानानं नाही जाईन बाई कोणाच्या त्या तिकडल्या बाया.
जाऊ द्या, आपणच जात जाऊ, काय पडलं त्याचं एवढं. मग नाही तर काय जी बाई अंजनी बाई. आ आता हे पाऊस जास्त झाला म्हणून का पिकं पाणी जास्त काही पाहिजे असे मागच्या वर्षी सारखे होते नाही, नाही तर मागच्या वर्षी चांगलं होतं ना काम, यावेळेस नव्हत नाही आहे एवढं पाहिजे असं.
चल बाई मी जातो घरी, माय भांडे भांडे घासाचेच आहे.
का म्हणजे अंजनी बाई माया राग आला का बस ना जी?
नाही हो बाई चंदा, त्या कायले राग करीन हो बाई मी, ती काय गुन्हा त्याच्यात ते नाही हो बाई, खरंच भांडे घासाचे आहे, लवकर केलेलं बरं, मग डोळ्यानं दिसत नाही ना हो बाई मायावाल्या. हा म्हणून मी म्हटलं पटपट केलं बा, आणि स्वयंपाक पाणी थोडंसं उजेडाच्या पहिलेच केलेलं बरं राहते नाही का.
आता दिवस जायचा सायजी, बसा थोड्याशा करण्यास आहे काम, काम कुठं उठून पळून राहिले, बसा अंजनी बाई या बरं.
<laughs> चाल बापा बसतो थोडीशी.
काय झालं हो ज्योती बा? काहून अशी पाहून राहिली त्या पोराकडे, काय झालं? हा छातीला हात लावून राहिली सतरा वेळा, काय झालं हो बाई वा? आई पाय बरं हो याले, याले पाय बरं थोडंसं, हे असं कोण करू राहिलं बाई? आई इकडे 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 याले पाय बरं, पाय बरं थोडंसं, काहून असं करू राहिले? बापा पाहू दे बरं. छाती पाय याची वाली छाती, छाती पाय कशी करून राहिली याची धडधड धडधड, पाहू दे. नाही हो काही आपली लावत ज्योती तू अगावची श्वास घेऊन राहिलं पोरग ते, श्वास घ्याले छाती धडधड नाही करून तर काय करेन, श्वास घेऊन राहिले एवढे धडधड नाही करत आहे, थोड्या थोड्या गोष्टीसाठी मार घाबरत, बिनफालतू घाबराले. आ मी म्हणलं काय झालं बाई, धक्कन जीव झाला माय एक तर. आ एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी घाबरत असते का वा? घाबराले ते श्वास घेऊन राहिलं पोरग, धडधड करते म्हणते लेकराची छाती, धडधड नाही करून तर आवाज तर येणारच आहे ना, श्वास घेते तर हायच केवढंस एवढूस, आ एवढूस राहिले ते.
हो का? मला वाटलं काऊन असं करत आहे बाई हे.
अशी नको भेट जाऊ बिनफालतू, आम्हाला भेवडतं स्वतःही भेट बिनफालतू भ्याले.
नाही बाई, एवढं मोठ्या याच्यातून निघाला माय पोरग, भेव नाही लागन का हो मला आई?
अहो बरोबर आहे ते. अं, झालं ना, गेलं ना आता संकट. डॉक्टर काय म्हणे, आता काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही म्हणे. ठीक आहे, सदर पाहून राहिलं टुकू टुकू मस्त पाहिले. आवडतं पाहते, इकडं पाहते, तिकडं पाहते, भेट नको जात जाऊ अशी, काही नाही होत, सर्व बरोबर आहे. भ्याले बिनफालतू श्वास नाही घेन का ते पोरग, श्वास घ्याले असं वाचते न तसं वाचते. अरे लेकरू आहे ते, जीव आहे ना आता.
साडी कोणाशी घातली बाई? आ ही साडी चांगली नाही दिसू राहिली, काढून टाक.
हे रूम सोडून बाकी इकडे सगळं का नाही ते जामुंडाले बोलावलं आणि सूरज दोघंही मिळून नाही का ते साफसफाई करून राहिले पूर्ण. सोफा गिपा हे ते करकुर करून ते काडकूर म्हणून का मी त्याले का नाही आता थोडं उचल वाचल करू लागा लागन का नाही. भांडे गिंडे बाहेर काढलेले आहे. रोशनीन मी जा भांडे घासून राहिली. आ आता र- याले नेऊन दिलं आपल्या स्माइली रे चंदाजवळ, चंदा आली कामाहून तर तर म्हणून मग मी का नाही अशी जुनी साडी घातली. बरी आहे ना जुनी साडी आहे तर, आता नवीन कुठं घालू बाई मग, म्हणून ही अशी साडी घातली. आता खराबच होईल ना धुडी न गिडी ना. थोडेसे झाले भांडे गिंडे घासणं, थोडेसे राहिले आता डबे डुबे दोन चार. मध्ये आला कंटाळा, मी म्हटलं आता रोशनी घासव तू म्हटलं, मी थकली म्हटलं, इथले पाहून येतो म्हटलं ज्योतीले. तर मग ते म्हणे जा म्हणे माई म्हणे. आता उद्या चादरा मात्रा कपडे मपडे काढा लागन का नाही, आता झाले भांडे गिंडे घासून.
दरवाजा गिरवाजा लावला का? धूळ गिड ये नाहीत नाही तर घरात आ याले अ, सर्दी गिर्दी होईन बरं.
<laughs> अहो, लावला ना, पहिलेच लावला बापा मी ना दरवाजा गी लावून आली. आणि तू पाहि आले आ नाही तर ते रोशनी म्हणून जाऊन बसली तर पोरी जवळच जाऊन बसली म्हणलं रूम मध्ये. आ बोलून नाही दाखवत बाई सुना, बोलून दाखवाले चालतीले अजून करू लागतो. जास्त डब्बे नाही आहे आता, सर्वे घासले, दोन चारच आहे.
घासन ना आता, तेवढे डबे नाही घासणार का ते? बस.
घासन म्हणा, घासन नाही तर काय, उलिशेच होते चार पाच डब्बे घासतो म्हणे तेच. बाबू काय करून राहिला रे? आ अरे नाव काय ठेवायचं ते, याचं नाव आहे का? ए बाबू बाबू, तुझी मम्मी घाबरतेले बाबा, लय घाबरतेले तुझी मम्मीले. तुकू तुकू पाहून लायलो माय नाटव. घर आवडलं का मा तुला आजीचं? आजीचं घर आवडलं? <laughs> काहीच नाही बोलत बाई ते, तेच तर बीर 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 पाहते. बरं मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि सबस्क्राईब कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब वाढूनच नाही राहिले हो काऊन तर. आ असं वाटते व्हिडिओ आवडते का नाही आवडत? आ म्हणजे ना सबस्क्राईब वाढवावं बिलकुलच, म्हणजे ना अं, वाढून नाही राहिले. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आ व्हिडिओ आवडत असेल तर माझेवाले. ठीक आहे मग. हा, जय हिंद, जय भारत.
आज मी ना सकाळी से- अकरा वाजतापासून तर तीन वाजेपर्यंत व्हिडिओ बनवला आज. आमचावाला माणूस घरीच आहे, माझा माणूस गेलाच नाही कामावर दोन तीन दिवस झाले तर. आणि सांगितले नाही, काल रात्री सांगितलं मी उद्या जाणार नाही म्हणे. आ कामावर जाय आणि वापस आहे, कारण की त्याला काही मालगिल भेटला नाही तर ते काही गेले नाही, मग दोन तीन दिवस बंदच आहे. तर मग मी आज व्हिडिओ लवकर बनवला. हे आमचं पोरग गहू निवडायला बसली आता तर मार फेकून राहिलं गहू. हा आमचा आरू <laughs> त्याले मारलं मी ना, चप चप मार डबल काम लावून दिलं माय माग त्यानं बी. <laughs> आणि मला मग आता असं पस्तावा होऊन राहिला का नाही का खूपच झोपून गेलं बिचार. काय करा, राहिला सुईला व्हिडिओ मग मी आता बनवला डबल. मग असं आहे पोरग, लहानच्या लेकराला पाहू पाहू करा लागते जी सर्व काही असं आहे. तुमच्या सोबत होतच असन म्हणा असं काही, पण लेकराला मारूशा वाटत नाही, पण मग मारलं तर पस्तावा येते. मला लढ आला त्याला मारलं तर. हा आता झोपलाय चुपचाप बिचारा, तर असं मासूम आणि असं लाड येऊन राहिला बिचारा, तर मारलं तर मलाच गमून नाही राहिलं. <laughs> हा, जाऊ द्या मग आता पहा व्हिडिओ. हा कसा वाटला ते बी सांगा.